नमस्कार. संक्रांत, मकर संक्रांत, कारण ह्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून याला मकर संक्रांत म्हणतात. आणि सूर्याचे भ्रमण उत्तरेकडे होतं म्हणून याला कुठे कुठे उत्तरायण पण म्हणतात. दक्षिणेत याला पोंगल म्हणतात, बिहू म्हणतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा सण 14 जानेवारीला साजरा होतो. शक्यतोवर ह्याचा 14 जानेवारीलाच मुहूर्त असतो. तर ही जी संक्रांत असते या दिवशी काळे कपडे घालतात आणि स्त्रिया म्हणजे सवाष्णी या दिवशी हळदी कुंकाचा घाट घालतात आणि घरी आलेल्या सवाष्णांना वाणात बोर, ऊस, वाटाणा, गाजर असं आणि एखादी भेटवस्तू असं त्यांना त्यांची ओटी भरतात. लहान मुलं असतील घरी तर त्यांचं बोरनाण पण आपण करतो ह्या संक्रांतीच्या दिवशी. कुठे कुठे म्हणजे गुजरातमध्ये वगैरे तर ह्या दिवशी खूप पतंग उडवतात. पतंग आभाळात आणि प्रत्येक पतंगांची त्यांची स्पर्धा असते आणि त्या दिवशी जिलबी फाफडा खातात. आपण ह्या दिवशी गुळपोळीचं खास महत्त्व म्हणून गुळपोळी करतो आणि तिळगुळाचा नैवेद्य असतो देवाला. आणि प्रत्येकाला तिळगुळ देऊन सगळे रुसवे फुगवे विसरून तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं बोलण्याची प्रथा आहे. तर म्हणजे हा दिवस खास आपण ज्यांच्यावर आपला राग आहे तो राग विसरून त्यांना तिळगुळ देऊन परत मिलन करायला पाहिजे. तर आजची माझी कविता ह्या संक्रांतीवरच आहे. ऐकूया आपण सण हा संक्रांतीचा. गोड गुलाबी थंडीचा पौषाचा ग हा मास. गोड गुलाबी थंडीचा पौषाचा ग हा मास. वर्षाचा पहिला सण संक्रांतीचा ग खास. वर्षाचा पहिला सण संक्रांतीचा ग खास. आशा व स्वप्नांचे पतंग, आशा व स्वप्नांचे पतंग उंच उडवू गगनात. आशा व स्वप्नांचे पतंग उंच उडवू गगनात. नवी आशा नवी ऊर्जा ठेवूनी आपल्या मनात. नवी आशा नवी ऊर्जा ठेवूनी आपल्या मनात. धनुराशीतून पलायन आणि मकर राशीत आगमन. धनुराशीतून पलायन आणि मकर राशीत रवीचे आगमन. कले कलेने रात छोटी, कणाकणाने वाढे दिन. कले कलेने रात छोटी, कणाकणाने वाढे दिन.
हेवे दावे विसरून सारे, नातांना ते घट्ट विणावे. हेवे दावे विसरून सारे, नातांना त्या घट्ट विणावे. एकरूप व्हावे जीवनी, तिळगुळासम मिसळून जावे. एकरूप व्हावे जीवनी, तिळगुळासम मिसळून जावे. सर्वांसंगे सोबतीने आनंदाचे क्षण वेचावे. सर्वांसंगे सोबतीने आनंदाचे क्षण वेचावे. तिळा तिळाने कणाकणाने आपुलकीचे बंध जपावे. तिळा तिळाने कणाकणाने आपुलकीचे बंध जपावे. असूयेला अन अशुभाला, असूयेला अन अशुभाला देऊया आपण तिलांजली. असूयेला अन अशुभाला देऊया आपण तिलांजली. तिळगुळ देऊन एकमेकांना दृढ करूया नाती आपुली. तिळगुळ देऊन एकमेकांना दृढ करूया नाती आपुली. नववर्षाचा पहिला सण, सण हा सुवासिनींचा. नववर्षाचा पहिला सण, सण हा सुवासिनींचा. जपा माणुसकी तिळा एवढी, गोड बोलून स्नेहवृद्धीचा. जपा माणुसकी तिळा एवढी, गोड बोलून स्नेहवृद्धीचा. तुम्हा सर्वांना, माझ्या रसिकांना आज मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.